नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आनंदाची बातमी अशी आहे की आता त्यांना पुन्हा कामावर घेणार आहेत. जाणून घ्या नेमक्या कोणत्या कर्मचाऱ्यांना सरकार पुन्हा कामावर घेणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करून, व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवारांपर्यंत सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सेवेच्या अत्यावश्यकतेनुसार रिक्त पदांवर सल्लागार म्हणून सेवानिवृत्त रेल्वे अधिकाऱ्यांची पुनर्नियुक्ती करण्यास रेल्वे बोर्डाने मान्यता दिली आहे. 29 ऑगस्ट रोजी सर्व प्रादेशिक रेल्वे आणि सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांना पाठवलेल्या परिपत्रकात बोर्डाने म्हटले आहे की सेवानिवृत्त रेल्वे अधिकाऱ्यांची पुनर्नियुक्ती केवळ 31 डिसेंबर 2026 पर्यंत वैध असेल. त्यात म्हटले आहे की राजपत्रित अधिकाऱ्यांच्या रिक्त पदांमुळे विभागीय रेल्वेला येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन सेवांच्या आवश्यकतेनुसार रिक्त पदांवर सेवानिवृत्त रेल्वे अधिकाऱ्यांची पुनर्नियुक्ती करण्यास मंडळाने मान्यता दिली आहे. परिपत्रकात सेवानिवृत्त रेल्वे अधिकाऱ्यांना पुन्हा सेवेत घेण्याचे अधिकार महाव्यवस्थापकांना देण्यात आले असून त्यासाठी 16 अटी व शर्ती सांगितलेल्या आहेत. मंडळाने यासाठी कमाल वयोमर्यादा ही 65 वर्ष ठेवलेली आहे. सल्लागारांच्या नियुक्तीबाबत पुनर्नियुक्तीचा विचार केला जाणार नाही असेही म्हटले आहे. कर्मचाऱ्यांना दरमहा 1.5 पगारी रजे मिळतील, परंतु ही पाने ना पुढे हस्तांतरित केली जातील किंवा कर्मचाऱ्यांना ती जमा करू दिली जाणार नाही. याशिवाय करार पूर्ण झाल्यावर या रजेच्या बदल्यात कोणतेही पेमेंट केले जाणार नाही, कारण कायमस्वरूपी कर्मचारी सहसा सेवानिवृत्तीला मिळतात. या परिपत्रकात असेही म्हटले आहे की सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना HRA किंवा सरकारी निवासस्थानाचा लाभ मिळणार नाही, मात्र त्यांना घर ते कार्यालय आणि कार्यालय ते घर प्रवासासाठी वाहतूक भत्ता दिला जाईल. मात्र हा भत्ता अधिकारी निवृत्तीपर्यंत मिळत होता तसाच असेल. नियुक्तीच्या वेळी निश्चित केलेले वेतन संपूर्ण कराराच्या काळात समान राहील. सल्लागार म्हणून नियुक्त केलेले कर्मचारी सल्लागार म्हणून काम करतील, ज्यांना ऑफिस टूरसाठी TA DA देखील दिला जाऊ शकतो. UPSC किंवा विभागीय निवड म्हणून कोणाची नियुक्ती झाल्यास पुनर्नियुक्त अधिकाऱ्याला तात्काळ काढून टाकण्यात येईल असे या परिपत्रकात म्हटलेले आहे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.